चाळीसगावात अर्चनाताई पोळ विचार मंचच्या वतीनं भव्य महिला स्नेह मेळाव्याचं आयोजन पवारवाडी इथं करण्यात आले, ज्याला महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. हजारोंच्या संख्येनं उपस्थित महिलांनी हळदी कुंकू समारंभ आणि मार्गदर्शन सत्रात उत्साहानं सहभाग घेतला. कार्यक्रमात अमळनेर नगर अध्यक्ष व जळगाव जिल्हा परिषद सदस्य जयश्रीताई अनिलदादा पाटील आणि माजी महिला आयोग सदस्य देवयानीताई ठाकरे यांनी महिलांना मार्गदर्शन केले. त्यांनी महिलांच्या सशक्तीकरणावर भाष्य करत सामाजिक सहभाग आणि अधिकार यावर प्रकाश टाकला. स्नेह मेळाव्यात महिलांसाठी विविध कार्यक्रम, संवाद सत्र आणि प्रेरणादायी मार्गदर्शन झाले. उपस्थित महिलांनी कार्यक्रमाबद्दल समाधान व्यक्त करत अशा उपक्रमांची गरज असल्याचं मत मांडले. या भव्य मेळाव्यामुळं महिलांच्या एकजुटीचा आणि सशक्तीकरणाच्या दिशेनं महिलांसाठी अर्चनाताई पोळ यांच्या रूपानं एक महत्त्वपूर्ण पाऊल टाकलंय. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.
नव्हतं, पण मला असं वाटलं नाही की मी पहिल्यांदा भेटली. मला असं वाटलं की आमचं काहीतरी आधीपासूनची ओळख आहे. इतका चांगला स्वभाव आणि एवढं चांगलं गोड नेतृत्व आज तुमच्या समोर आज इथं आहे. खरं तर अर्चनाताई म्हणतात ना की पुरुषाच्या मागे, यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, पण मी असं म्हणेल की रवी भाऊ नक्कीच तुमच्या पाठीशी आहेत, म्हणूनच तुम्ही आज यशस्वी होता ते. कारण घरातनं सपोर्ट असल्याशिवाय किंवा घरातनं आपल्याला सहकार्य असल्याशिवाय महिला ही बाहेर काम करू शकत.